काढलेल्या या सुरू केलेल्या आंदोलनाला उपस्थित अरुणदादा, सर्व मंचावर उपस्थित असलेले मान्यवर आणि स्वतःच्या हक्कासाठी या बारा जिल्ह्यातील आलेले माझे सर्व शेतकरी बांधव, भगिनी आणि मित्रांनो, हे डबल ढोलकी सरकार आहे. दोनही ढोलक्या आपण वाजवत असतात, एकीकडे हा नाही म्हणतो, दुसरीकडे तो नाही म्हणतो आणि या तिघांचे तीन तोंड तीन दिशेला आहे. खाताना एक होतात आणि मात्र लोकांच्या हिताचा निर्णय होतो त्यावेळेस तिघे जणांची तोंड तीन दिशेला असतात. म्हणजे ह्यांच्याकडं एक म्हणतो होणार नाही ना, दुसरा म्हणतो झाल्याशिवाय. आता सांगा, हे डबल ढोलकी आहे की नाही? अशावर विश्वास कसा ठेवायचा? बरं, ज्याचा काही संबंध नाही. आम्ही आता सरकार सोडलं त्यावेळेस पाच लाख साडेपाच लाख कोटीचं कर्ज होतं, आता नऊ लाख कोटीच्या घरात कर्ज गेलाय. म्हणजे तीन वर्षामध्ये दोन लाख एकोणसाठ हजार कोटीचं कर्ज राज्यावर वाढवलंय आणि तिजोरीची लूट करून तिजोरी साफ केली. त्यावेळेला त्या समृद्धी मार्गाने गेला की जीव बायको घरी वाट बघत असते, येतो की नाही नवरा, येतो की नाही म्हणून. म्हणजे गेला रस्त्यावर चढला तर घरी येईल की नाही याची गॅरंटी नसते. शेट्टी साहेब, एवढा तो रस्ता बोगस बनवलाय. टक्केवारीवर चालणार हे सरकार आहे आणि त्याचा हिशोब ठरलेला आहे. आपण तिघे भाऊ लोकांना झगडत आहे दाखवू आणि तिघे मिळून खाऊ, अशी या सरकारची नीती आहे. त्यामुळे आपल्याला आपला संघर्ष मोठा आहे. अ मातीवर प्रेम करणारी आम्ही, आई आणि माती हे दोन आमचे आयुष्यात असलेला आधार, आई आणि मातीचा, त्याशिवाय आपण जगूच शकत नाही. पण ती माती आमची, ती शेती हिसकवण्याचं जर काम करत असेल तर तुमचा निर्धार असला पाहिजे, त्या मातीमध्ये आम्ही गाडल्याशिवाय राहणार नाही, ही भूमिका तुमची असली पाहिजे. शेतकऱ्यांच्या विरोधात जाऊन कुठला निर्णय होत असेल तर या सरकारच्या भूमिकेचं कोणीही समर्थन करता कामा नये, महाराष्ट्र समर्थन करणार नाही. आणि आता सांगताना मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट सांगितलं, मी कोल्हापूरला गेलो होतो, हे लोक मिळाले, ती मिळाली, आणि त्यांना एक संदेश द्यायचा होता की मी शक्तीपीठ महामार्ग करणार. मग आता शिंदे साहेबांचं कोणी ऐकत नाही का?
ते रद्द करू म्हणून बोलले, ते कोल्हापुरामध्ये बोलले, इकडे तिकडे बोलले नाही, कोल्हापुरात बोलले. आणि जर कोल्हापुरामध्ये जाऊन महालक्ष्मी मातेच्या दरबारात हे जर खोटं बोलत असतील आणि यांचं कदाचित आता मुख्यमंत्री महोदय शिंदे साहेबांचं ऐकतात की नाही हा खरा प्रश्न आहे. पण या सगळ्यामध्ये विचार केल्यानंतर एक गोष्ट नक्की आहे की या सरकारला जनहिताचं, शेतकऱ्यांचं भलं होईल अशा प्रकारची कुठली यांची भूमिका नाही. आजच माहितीच्या अधिकारामध्ये उत्तर आलंय, एक वर्षामध्ये सत्तावीसशे शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या एक वर्षात. आणि या एक वर्षाच्या सत्तावीसशे शेतकऱ्यांनी आत्महत्या कशामुळे केल्या? या सरकारच्या नाकर्ते धोरणामुळे झाल्या. आणि पुन्हा जर हा शक्तीपीठ महामार्ग रद्द न करता करण्याचा प्रयत्न कराल तर आपण सर्वांनी एकजुटीने याचा विरोध करूया. विरोधक म्हणून तुमच्या पाठीशी आम्ही ताकदीने उभं राहिल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास देण्यासाठी आम्ही आलो. आमची भूमिका स्पष्ट आहे. आम आमच्या बंटी पाटलांनी या ठिकाणी सांगताना, जयंत पाटीलांनी सांगताना की जो मार्ग ज्याची गरजच नाही, ज्या मार्गाची आवश्यकता नाही, असा मार्ग करण्याचा अट्टहास का करायचा? जमिनी आहेत तेवढ्याच आहेत, जमिनी वाढणार आहेत का? माणसं वाढत चालली, पण जमिनी आहेत तेवढेच आहे. काल दहा एकरचा शेतकरी त्यांच्या दोन पोराला पाच, दोन पोरं असती तर पाच पाच एकरचा झालाय, आणि त्याला दोन दोन पोरं झाली की तो अल्पभूधारक झालाय. मग त्याला अल्पभूधारकाला भूमिहीन करायचा हा निर्णय सरकारला घ्यायचा. आज चांगल्या जमिनी, सुपीक जमिनी करायला काय घाम गाळावा लागतो, किती कष्ट करावं लागतो या सरकारच्या माणसाला माहित आहे काय? कोणी राबलेत काय हे? आणि त्यामुळे मी तुम्हाला विश्वास द्यायला आलोय, या लढ्यामध्ये आम्ही शंभर टक्के तुमच्या बरोबर आहोत. फक्त एवढंच, इथे आलात तसं प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या वेळेस गरज पडेल त्या त्यावेळेस तुम्ही सोबत राहण्याची आम्हाला गॅरंटी द्या. ही लढाई जिंकल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मी आपल्या सगळ्यांना देतोय. म्हणूनच आज मी हा शब्द देण्यासाठी इथे आलो. आपण आपली इतक्या लांब सोलापूर, कोल्हापूर, साताऱ्यावरून आलात, आपली हक्काची शेती वाचवण्यासाठी आलात आपण. आपल्या सर्वांना मी धन्यवाद देतो. आणि हे जर इथपर्यंत लांब येऊ शकतात तर मी मुख्यमंत्री आणि दोन्ही मुख्यमंत्र्यांना आवाहन करतो, त्या शक्तीपीठाच्या बाजूने तुम्ही मेळावा घ्या आणि शक्तीपीठ नको म्हणून आम्ही मेळावा घेऊ, तिथले लाभार्थी आम्ही आणून दाखवू. ताकद दाखवून देऊ, दूध का दूध पाणी का पाणी होईल, हे तुम्ही आव्हान आमचं स्वीकारा, अशी आमची त्यांना आमची भूमिका आहे. आणि म्हणून तुम्हाला सर्वांना मी पुनश्च एकदा आश्वस्त करेल, ही लढाई जोपर्यंत हा मार्ग रद्द होणार नाही तोपर्यंत चालू राहील आणि आम्ही तुमच्या पाठीमागे राहू हा विश्वास आणि वचन देतो आणि माझ्या शब्दाला विराम.